आज आपण रुग्णालयात कोरियन भाषेत कसे बोलावे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला डॉक्टरला भेटायचे असेल तर कोरियनमध्ये उईसा निमुल मननाया हमनिदा असे म्हणा. उईसा निमुल मननाया हमनिदा असे म्हणून तुम्ही रिसेप्शनिस्टला कळवू शकता. पोटदुखीसाठी पैगा अप्फुमनिदा हा शब्दप्रयोग वापरा. डॉक्टरला सांगण्यासाठी जेगा पैगा अप्फुमनिदा डासाची. औषधाबद्दल विचारण्यासाठी याकुल चुसेयो असे म्हणा. फार्मसीमध्ये याकुल चुसेयो असे विचारू शकता. जवळचे रुग्णालय शोधण्यासाठी हा वाक्यांश उपयुक्त आहे. रस्त्यावर एखाद्याला विचारताना योगी काकाउन प्योंगवॉन ऑटी इसुमनिका. कोरियनमध्ये कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कॉम्सा हमनिदा असे म्हणा. मदतीसाठी कॉम्सा हमनिदा असे म्हणून त्यांचे आभार माना. आता तुम्ही कोरियन रुग्णालयात मूलभूत संवाद साधू शकता. अधिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.